न अधिक ई, न ई मिळून होतो नी. ज अधिक ई, ज ई मिळून होतो जी. ब अधिक ई, ब ई मिळून होतो बी. ह अधिक ई, ह ई मिळून होतो ही. व अधिक ई, व ई मिळून होतो वी. चला आता आपण ई स्वर लावून तीन व चार अक्षरी शब्द बनवूया. नी रा ळा निराळा. शी का र शिकार. टी ळ क टिळक. खी रा प त खिरापत. वी ना य क विनायक. शी व राम शिवराम.
मुलांनो, चिऊताई आता शब्द वाचणार आहे. विमल, हिरवा, बिचारा, बिचारा, जिराफ, सीताफळ, पहिला, शनिवार, शिक्षक. हिवाळा. जिजाऊ.
चला मुलांनो, आता तुम्ही माझ्या मागे शब्द वाचा. दिवस. गणित. विनय. फिकट. शीतल. निराश. गिरव.